मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघात काय भूमिका आहे आता सध्या तुमची?
माढाबद्दल
भूमिका काय तुमची आता?
माढामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे इलेक्शन आता जवळ ह्या कालावधीत मी भाजपच्या उमेदवाराला, मी आणि माझे कार्यकर्ते भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा देत आहे.
भाऊ, राष्ट्रवादी अ, सोडण्याच्या बद्दल तुमची मीटिंग प्रमुख कार्यकर्त्यांची झाली होती. काय निर्णय झाला? राष्ट्रवादी सोडणार का आणि पुढची भूमिका तुमची काय असेल?
परवाच्या दोन तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्त कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्त्यांची मिटिंग आम्ही घेतली होती. त्या कार्यकर्त्याच्या मिटिंगमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्या भावना पूर्णपणे राष्ट्रवादीच्या विरोधात होत्या.
थोडक्यात राष्ट्रवादी सोडली असं म्हणायला हरकत.
आज मी तेच जाहीर केलं की आज मी तुम्हाला परत एकदा सांगतो की राष्ट्रवादी मी पूर्ण सोडलेली आहे आणि येणाऱ्या काळात मी व माझे कार्यकर्ते ताकदीनं भाजपच्या उमेदवाराचं काम करणार.
कुठल्या राष्ट्रवादी नेत्याला कंटाळून तुम्ही राष्ट्रवादी सोडली?
राष्ट्रवादीच्या ह्या एका नेत्याचं नाव घेता येणार नाही. राष्ट्रवादीच्या ह्या यंत्रणेला कंटाळून जिल्ह्याचे असेल किंवा वरचे पक्षश्रेष्ठी असतील त्यांना सगळ्याला कंटाळून मी हा निर्णय घेतो.
नाही, यंत्रणेत असं काय झालं थोडा निर्णय घेतला?
यंत्रणेत म्हणजे मी ज्यावेळेस राष्ट्रवादीत प्रवेश केला त्या दिवसापासून आणि त्याच्या अगोदर मी रासपमध्ये होतो. रासपमध्ये असताना पण राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मदत करायची भूमिका जिल्हा बँकेच्या माध्यमातून घेतली आणि नंतरच्या कालावधीत राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, मार्केट कमिटी असेल आणि खरेदी विक्री संघ असेल, म्हणजे ह्या सगळ्या संस्था ह्या शेखर गोरेंच्या नेतृत्वाखाली लढवल्या गेल्या आणि ताकदीने त्या जिंकल्या. असं असताना अचानक ह्या निवडणूक लढवत असताना काही केसेस किंवा काही संघर्ष झाला विरोधकांच्या बरोबर, त्या केसेसमधून मोका ही केस माझ्यावर ला लावली गेली आणि ते लावली गेल्यानंतर राष्ट्रवादीच्या नेतेमंडळींनी अचानक नवीनच एक कार्यकर्ता तो नेतृत्व पुढं आणायचा प्रयत्न केला आणि ते विचारण्याचा आम्ही प्रयत्न केला की आमच्यावर अन्याय होतोय, तुम्ही अशा पद्धतीने का करताय, हे विचारत असताना त्यांनी आम्हाला कधीही एक वर्षात वेळ नाही दिला आणि एवढ्या एवढ्या ताकदीनं तिथं राष्ट्रवादी आम्ही उभी केली, ज्या ठिकाणी राष्ट्रवादीची एकही ग्रामपंचायत येण्याची परिस्थिती नसताना सत्तर टक्के ग्रामपंचायत, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के सोसायटी, पंचायत समितीवर वर्चस्व, <clears throat> जिल्हा परिषद जिल्हा परिषदेवर वर्चस्व, खरेदी विक्री संघ तेरा झिरो, अशा सर्व निवडणुका आम्ही ताकदीने विरोधकांच्या विरोधकापासून आम्ही काढून घेतल्या आणि त्या ताकदीने लढवल्या आणि जिंकल्या.
भाऊ, तुम्ही म्हणताय राष्ट्रवादी सोडलेले, अ, लोकसभेला भाजपला बाहेरून पाठिंबा देऊन तुम्ही काम करताय. आता येणाऱ्या विधानसभेला तुम्ही भाजपचे उमेदवार असाल का काय?
आत्ता तो विषय आत्ता नाहीच आहे. आत्ता ह्याच मुद्द्यावर ओ एस डी साहेब असतील, मुख्यमंत्र्याचे ओ एस डी साहेब असतील, श्रीकांत भारती, ते माझ्या घरी आले. त्यांच्या त्यांनी माझ्यावर चर्चा केली आणि मुख्यमंत्र्यावर बसायची विनंती केली आणि मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः माझ्या मला विनंती केली की आमच्या भाजपच्या उमेदवाराला आपण पाठिंबा द्यावा आणि येणाऱ्या काळात आम्ही तुम्हाला मानखटामधल्या दुष्काळी भागातील जो ज्या योजना आहेत त्या योजनेला भरीव निधी द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
मग शरद पवार साहेबांच्याकडे तुम्ही तक्रार घेऊन गेला होता, परंतु अशा तक्रारी वारंवार केल्या होत्या का? कारण दाद मागण्याचा प्रयत्न तुम्ही केला होता.
आम्ही गेले एक ते सव्वा वर्ष झालं मी त्या तक्रारी मांडायचा प्रयत्न केला, पण त्यांनी कुठेही त्याला दाद दिली नाही आणि ती प्रतिक्रिया आमच्या कार्यकर्त्याकडून त्या संवाद मेळाव्यात उमटली.
मग तुम्ही मगाशी बोलताना म्हणलात की राष्ट्रवादीमध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांनी जाऊ नये, कारण जो अन्याय झाला आहे तो तुम्ही सहन केला आहे. काय म्हणजे काय नक्की काय अन्याय झाला होता, का असं आव्हान करताय?
म्हणजे म्हणजे मगाशी मी तुम्हाला तेच सांगितलं की राष्ट्रवादी पक्षात ज्यावेळेस मी राष्ट्रवादी पक्षात गेलो त्याच्यानंतर ज्या निवडणुका लागल्या त्यातली एकही निवडणूक अशी नाही की ती शेखर गोरेच्या नेतृत्वाखाली लढवली गेली नाही. टोटल निवडणुका माझ्या नेतृत्वाखाली लढवून त्या जिंकल्या. असं असताना अचानक आता समोर दिसतंय, लोकांना असं वाटायला लागलं की बाबा शेखर गोरे राष्ट्रवादीचे आमदार होतील किंवा शेखर गोरे भविष्यात आमदारकीचे उमेदवार असतील आणि ते निवडून येतील, अशी परिस्थिती असताना अचानकच की एक नवीन उमेदवार तिथं त्याला म्हणजे उमेदवार आणून त्याला नेतृत्व दिलं गेलं आणि अशा पद्धतीनं जर झालं तर राष्ट्रवादी पक्ष कधी वाढणार नाही, ही माझी काय सर्व कार्यकर्त्यांची मानसिकता तयार झाली.
विधान परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीतल्या किती नेत्यांनी तुमच्याकडून प्रसाद घेतला?
<clears throat> प्रसाद घ्यायचा हा विषय लोकशाहीत एवढ्या स्पष्टपणे बोलायचा असेल तर सगळे खोटे बोलले असतील, पण राष्ट्रवादीच्याच नेते मंडळीमुळं माझा पराभव झाला हे ठामपणे मी तुम्हाला सांगतो.
हो, येणाऱ्या आता विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही राष्ट्रवादी सोडली म्हणताय, राष्ट्रवादी प्रमुख विरोधक असेल की काँग्रेसचा उमेदवार काँग्रेस विरोधक असेल?
राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे आघाडीच आहे, त्यामुळे काँग्रेसचे सिटिंग आमदार तिथले काँग्रेसचेच आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचा उमेदवार ते मगाशी तुम्हाला सांगितलेलंच आहे, त्यांचं नाव घेऊन मला त्याला मोठा करायचा नाही, तर त्यांच्या विरोधात शेखर गोरेचे उमेदवार असेल.